आपल्या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री मानाश्री अजितदादा पवार यांचे आज सकाळी विमान अपघातामध्ये अकाली निधन झाले. त्या निधनाच्या वार्तेने संपूर्ण महाराष्ट्र तसेच करमाळा शहर व तालुक्यावरती शोककळा पसरली आणि त्याच अनुषंगाने आज सर्व समस्त करमाळा व्यापारी व सर्व राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील लोकांच्या वतीने, करमाळकरांच्या वतीने आज या ठिकाणी आज सन्माननीय अजितदादा पवार यांना 2 मिनिटं श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. सर्वांना विनंती की शांततेत उभा राहावे. एक साथ विश्राम. आणि समस्त करमाळा शहरवासी व तालुकावासियांच्या वतीने सर्व तालुका व शहरातील सर्व बांधवांना विनंती करण्यात येत आहे की स्वयंपूर्तेने सर्वांनी आपले उद्योगधंदे व आज करमाळा बंद ठेवण्याचे आवाहन केलेले आहे व करत आहोत.